व्यायामाला कोणताच पर्याय नाही. एक अत्यंत महत्त्वपूर्ण लेख आपल्यासमोर आणतोय. श्रोते हो, आरोग्याच्या बाबतीत समाजामध्ये अनेक लाटा उसळत असतात आणि कालांतरानं त्या ओसरतात. त्याला आता सोशल मीडियाची जोड मिळाल्यामुळं लाटा जरा जोरकस वाटतात. पूर्वी गव्हांकुराची प्रचंड लाट होती. प्रत्येक बाल्कनी, टेरेस, अंगण इथं गव्हांकूर पिकू लागले. कॅन्सर, डायबिटीस, बी पी गायब होणार आणि एकदम तंदुरुस्त होणार. कैक टन गव्हांकूर संपले. मानसिक समाधानाच्या पलीकडं विशेष काहीही घडलं नाही आणि लाट ओसरली. अल्कली वॉटर याची लाट तर जणू अमृतच मिळालं अशी होती. म्हणाल तो रोग समूळ नष्ट होणार. वीस हजार तीस हजार मशीनची किंमत. मशीन्स धूळ खात पडली. लाट ओसरली. सकाळी उठल्या उठल्या मध, लिंबू आणि पाणी. वजन घटणार, बांधा सुडौल होणार. हजारो लिटर मध संपले. हजार मिलीग्रॅम पण वजन नाही घटलं. लाट ओसरली. मग आली नोनी फळाची लाट. नोनीनं नानी आठवली, पण तीही लाट नानी आणि नाना पार्कमधून वैकुंठाला घेऊन गेली. ॲलोवेरा ज्यूस सकाळ संध्याकाळ प्या, डायबिटीस, बी पी एकदम नॉर्मल होणार. हजारो बाटल्या खपल्या. विशेष काही बदललेलं नाही. लाट ओसरली. मग रामदेव बाबांची बिस्किट आली. पाच हजार करोड रुपयाचा व्यवसाय झाला. परिस्थिती आहे तीच. मग माधवबागवाले आले. तेल मसाज, पंचकर्म करा, हृदयाचे ब्लॉक घालवा. राहता ब्लॉक विकायला लागला, पण हृदयाचा ब्लॉक काही गेला नाही. आता माधवबाग जाहिरात करतात की डायबिटीस पूर्ण घालवतो. मग आली दिवेकर लाट, मग आली दीक्षित लहर. आता तर जग दोन भागामध्ये विभागलेलं आहे, दारुल दिवेकर आणि दारुल दीक्षित. ही लाट आता उसळ्या घेते, ओसरेल लवकरच. लक्षात घ्या मंडळी, कुठच्याही गोष्टीबद्दल माझा पूर्वग्रह नाही.
आकस तर अजिबातच नाही, पण काळानुसार बिघडलेल्या जीवनशैलीचे दुष्परिणाम आपण भोगतोय एवढंच. डोकं वापरा आणि जस्ट एक पिढी मागं जाऊन आजी आजोबा कसे जगत होते हे आठवा. आणखी थोडं डोकं लावा. आयुर्वेद म्हणजे जगण्याचा वेद, म्हणजे नियमशास्त्र. रोजचं शाकाहारी जेवण, पालेभाजी, वेलवर्गीय भाजी, फळभाजी, मोड आलेली कडधान्य, सॅलड, साजूक तूप, बदलतं गोडं तेल, गहू, ज्वारी, बाजरी आणि मिश्रपीठाची भाकरी, पोळी आणि सोबत थोडासा व्यायाम. पहा काय फरक पडतो. लोकांना शिस्त नकोय, जीभ चटावली आहे, पैसा बोलतोय, स्वयंपाक नकोय. आता तर घरपोच पंधरा मिनिटात. आली लाट मारा उड्या. अहो हसत खेळत जगा, पण सर्वात महत्त्वाचं व्यायाम करणं आवश्यक आहे. बस. सकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, दुपारी थोडीशी विश्रांती हे आवश्यक आहे. आपल्या प्रकृतीनुसार व्यायाम करणं सातत्यानं आवश्यक आहे. आपल्या कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईलमध्ये व्हायरस शिरू नये म्हणून आपण जितकी काळजी घेतो तेवढी काळजी आपण त्यापेक्षाही महत्त्वाच्या असणाऱ्या आपल्या शरीराची घेत नाही. तर सुरुवात करायला काय हरकत आहे? हं? दीर्घायुष्य लाभावं, आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी निर्माण होऊ नयेत याकरता आपला आहार, आपलं राहणीमान योग्य असणं महत्त्वाचं आहे. आपल्या प्रकृतीनुसार आहार घेण्याचा प्रयत्न करा. प्रकृतीविरुद्ध आहार घेतल्यास शरीरात विकार निर्माण होतात. या व्यायामात नियमितता आणि सातत्य असावं. दर दोन तीन महिन्यांनी व्यायाम प्रकारात बदल जरूर करा. आणि हो, या सर्वांसोबत मानसिक शांतताही राखा. ताणतणाव विरहित जीवन जगा. ध्यान, धारणा, योगासनं, प्राणायाम करा, ज्यामुळं तुम्ही नक्कीच स्ट्रेस फ्री व्हाल. आजपासून सर्वांनी व्यायाम सुरू करून त्यात सातत्य ठेवावं आणि सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं हीच सदिच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर लक्षात ठेवा, व्यायामाला कोणताही पर्याय नाही. धन्यवाद. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली दत्ता सरदेशमुख यांनी. लेखक अज्ञात.